नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ परत एकदा सर्वांना. तर कालचं जो काय आपण टॉपिक बघितला होता, कालचा जो व्हिडिओ होता त्याबाबत आपण जो आतापर्यंत एक 5-7 कंटेंटमध्ये जे काय बघितलं ते थोडासा जीवन प्रवास फास्ट फॉरवर्डमध्ये आपण माझा बघितला. तर त्यातलाच एक महत्त्वाचा टप्पा जो होता का इथून पुढं जो काही व्यवसायाबद्दल जे व्हिडिओ येणार नवीन नवीन त्याच्यासाठी जे काही कंटेंट येणार ते आपण 100% आठवणीनं बघत चला, म्हणजे कुठंतरी काहीतरी शिकण्यासारख्या गोष्टी त्यातून तुम्हाला मिळत जातील. तर माझ्या वैयक्तिक घरच्या दुग्ध व्यवसायाबद्दल मी तुम्हाला अगोदरच्या 1-2 व्हिडिओमध्ये थोडंसं सांगितलं होतं, पण थोडंसं आता 1-2 कंटेंटमध्ये आपण थोडासा व्यवसायाबद्दल, दुग्ध व्यवसायाबद्दल, त्याचे नफे कुठं फायदे, नफे तोटे सगळ्या गोष्टीचा आपण थोडासा अभ्यास करणार आहोत. तर 1-2 कंटेंट जवळपास 1-2 व्हिडिओ आपल्या त्या घरच्या दुग्ध व्यवसायाबद्दलच होतील माझ्या. तर शेवटपर्यंत नक्कीच बघत चला, त्यातल्या ज्या काय त्रुटी आहे, ज्या काय कमी आहे, ज्यामुळं व्यवसाय कॉलॅप्स कसा होतो किंवा त्यातले नफे काय, फायदे काय, एकदम डीपमध्ये जाऊन मी तुम्हाला माझा सांगण्याचा प्रयत्न असेल तर आठवणीनं बघा. आजचा टॉपिकच आपण तो निवडलेला आहे की दुग्ध व्यवसाय. तर दुग्ध व्यवसाय म्हटलं की सरळ सरळ समीकरण काय येतं आहे तरुण मुलांच्या डोक्यात आता <clears throat> कुठंतरी एखाद्या गावातल्यांचा किंवा एखाद्या आदर्श गोठा बघायचा, त्यांचं अनुकरण करायचं, घरच्यांकडून पैसे घ्यायचे, त्या जो काय बॅग भांडवल असेल किंवा बँकेचं सहकार्य असेल किंवा कुठंतरी फायनान्शियल कंडिशन तयार करून 2-5 गाया घेतल्या, तुम्ही गोठ्यात टाकल्या, कुठंतरी सुरुवात केली. याचा त्याची सुरुवात करताना तुमच्याकडे प्रेरणा भरपूर असते, काय इन्स्पिरेशन असते, कुठंतरी त्यांचं बघितलेलं असतं, दोन गोष्टी ऐकलेल्या असत्या, सोशल मीडियानं तुम्हाला परत त्या ठिकाणी कुठंतरी सपोर्ट केलेला असतो थोडाफार, किंवा दुग्ध व्यवसाय काय त्या बाबतीत तुम्हाला दोन गोष्टी समजलेल्या असल्या कारणानं तुम्ही एकदम एंट्री योग्य रीतीनं करता. पण व्यवसायाची घरी खरी का जो काय खरी ज्याला आपण जे काय म्हणतो मेक आहे ती इथं आहे का बाबा ज्यावेळेस तुम्ही त्यात उतरणार आहे त्याच वेळेस तुम्ही त्या गोष्टीबाबत अनुभव घेणार आहे. काय होतं पुस्तकी ज्ञान किंवा असेल किंवा सोशल मीडियाचा अभ्यास करून असेल किंवा एखाद्याचं अनुकरण करून तुम्ही जर त्या व्यवसायात उतरत असाल तर त्यासोबत तुम्हाला स्वतःचा अनुभव येणं गरजेचं आहे. मग त्यामुळं माझं एक सर्व तरुण पिढीला एक विनंती आहे का अनुभव येईपर्यंत तुम्हाला पुरेपूर त्या व्यवसायातला, त्या फील्डमधलं तुम्हाला पूर्ण ज्या गोष्टी त्रुटी छोट्या छोट्या एकदम गोष्टी बारकाईनं तुमच्या नजरेत येईपर्यंत तोपर्यंत तुम्ही व्यवसायात एकदम उडी मारू नका. तर मी का सांगतोय का मी पण ह्या गोष्टीत अटकलो होतो. काय आलं, सुरुवातीला मी <clears throat> एक गाय घेतली, आमचे काका आहे संभाजीनगरचे दत्ता चोथे म्हणून, त्यांचं आर्थिक सहकार्य मला लाभल्याच्या नंतर एक गाय मी सुरुवातीला घेतली. मग कुठंतरी <clears throat> मुलगी झाल्याच्यानंतर तिच्या पायगुणांना मी जॉब सोडण्याचा विचार केला आणि दुग्ध व्यवसायात घुसलो असं म्हणायला काय हरकत नाही. तर जॉब सोडल्याच्या नंतर जॉबमध्ये कुठंतरी काय असतं, जॉब सोडण्याचं कारण आता तुम्ही परत तुमच्या मनात येणार आहे, तर त्याबद्दल 1-2 मिनटं बोलतो.
तर जॉब सोडण्याचं कारण काय असतं माहिती आहे ना, तुम्ही किती कष्ट करा, कुठंतरी तिथं वशिलेबाजी आली किंवा कोणाचा जरी रेफरन्स आला किंवा आपल्यापेक्षा ज्याला दोन गोष्टी कमी माहिती तो जर आपल्या वरच्या लेवलला गेला ना, माणसाला चीड निर्माण होती. आणि आजची सामाजिक परिस्थिती नोकरीच्या ठिकाणी काय या गोष्टीला सामोरे जावं लागतं. तुमच्यात किती गट्स आहे किंवा तुम्ही किती काम करता याला प्राधान्य नाही. ओळखी पाळखीना तुमच्या आज जी काय तुमच्या वरच्या पोस्ट आहे त्या भरल्या जातात आणि त्या झाल्याच्यानंतर माणसाला मानसिकरित्या त्रास होतो कुठंतरी. आणि या गोष्टी बऱ्याचशा समाजात आहे, हे मला माहिती आहे, तुम्हाला पण माहिती आहे. तर त्यानंतर बरेच दिवस मी जॉब केल्याच्यानंतर कुठंतरी वाटलं की बाबा स्वतःचं आपल्याला अस्तित्व निर्माण करायचं आहे, गावाकडे जाऊ, थोडंसं क्षेत्र एकुलतं एक असल्यामुळं फॅमिली एकत्रित लाईफ टाईम एकत्रित राहता येईल, म्हणून मी गावाकडे येण्याचा निर्णय घेतला. गावाकडे येण्याचा निर्णय घेतल्यानंतर पहिला वैभव सूर्यवंशीची भेट घेतली, कारण तो दुग्ध व्यवसाय अगोदरपासून होता, त्याच्या सहकार्याने मी दुग्ध व्यवसायाला सुरुवात केली. मागच्या एक दोन व्हिडिओमध्ये थोडंसं सांगितलं होतं. तर विषय असा होता की बाबा दुग्ध व्यवसायात एंट्री केली. आत्ताच माझं काय म्हणण्याचा उद्देश आला, तुमच्याकडे आर्थिक सबळ आहे किंवा आर्थिक भांडवल भरपूर आहे, घरची परिस्थिती चांगली आहे, तुम्ही व्यवसायात वन टाईम 4-5 गाया घेतल्या, पण अनुभव तुमच्याकडे नाही, तुम्ही त्या ठिकाणी कुठंतरी कोलॅप्स होणार यात काही शंका नाही. माझं तेच झालं, एक गाय घेतली, त्याच्यानंतर त्या गाईचं दुधावरती उचल घेतली, उचल घेतल्यावर दुसरी गाय घेतली, असं करत करत एक 7-8 गाई मी केल्या. 8 गाई केल्याच्यानंतर मला दुधाचा काटा एक जवळपास 80 ते 90 लिटरपर्यंत मला भेटायला लागला, 100 लिटरपर्यंत गेलो. मग त्या 100 लिटरचा इन्कम जो आहे तो मला योग्य वाटायला लागला, पण अनुभवाच्या अभावामुळं कुठंतरी मी परत त्या ठिकाणी माझा एक पाय पाठीमागे आला. एक पाय पाठीमागे आले म्हणण्याचा उद्देश काय का कुठंतरी मी परत अडचणीत सापडलो. काय काय असताना जोपर्यंत नवीन आहे, ताज्या व्यायलेल्या गायी त्यांचा दुग्ध जो काळ आहे तोपर्यंत ठीक आहे, पण ज्यावेळेस भाकड काळ येतो त्यांचं सांभाळणं, पालनपोषण करणं, पुन्हा गाय माझावर येणं किंवा मग पुन्हा गायचं जे कृत्रिम रेतन असेल ते योग्य वेळेवर करणं, या गोष्टीचा मला काय अभ्यास तेवढा नव्हता पुरेपूर. मग काय आलं, बरेचसे झोपे माझे, जे काय वेताचा जो काय पिरियड आहे, समजा जो काय दुग्ध कालावधी हा माझा विस्कळीत झाला. मग थोडंसं आर्थिक संकट त्या काळात आलं. आणि प्लस सर्वात महत्त्वाचा मुद्दा काय असतो की चारा व्यवस्थापन असतं, आणि चारा व्यवस्थापन जर तुमचं योग्य नसेल तर दुग्ध व्यवसाय पुरेपूर सक्सेस होणं शक्य नाही. आज बऱ्याचशा ठिकाणी तुम्ही बघता की चाऱ्याचा अभाव असल्यामुळं लोकं 100% चारा विकत घेतात ना, 100% चारा विकत घ्यायचा, पशुखाद्य पण त्यांना द्यायचं आहे, आणि प्लस अडीअडचणी दुखणे वाहने जरी आले तर त्यावेळेस तुम्ही तिथं कोलॅप्स होणार आहे, कुठंतरी तुम्हाला 2 पैसे देखील तुमच्या हातात राहत नाही. तर सगळ्यात सांगण्याचा मुद्दा काय का पूर्ण गोष्टीचा जेवढ्या काय सगळ्या गोष्टी या व्यवसायाशी निगडीत त्याचा पुरेपूरपणे काटेकोरपणे अभ्यास करत चला, जेणेकरून तुम्हाला अडीअडचणींना पुढं जे सामोरे जायचं ते आजच त्या गोष्टीचं आकलन होईल आणि त्यावर तुम्ही आजच पर्याय काढण्याचा प्रयत्न करता. तर चारा व्यवस्थापनचा विषय असा होता की बाबा तुमचा आजूबाजूचा जो काय चारा, हिरवा चारा असेल, वाळेल चारा असेल, जो काय सुका चारा आपण ज्याला म्हणतो, या दोन्ही चाऱ्याची उपलब्धी गरजेची आहे. कंटिन्यू हिरवा चाऱ्यापेक्षा वाळ्या चाऱ्यातून तुम्हाला जे काय फायबर भेटणार आहे, तुमच्याकडे जर वाळलेला चारा असेल तर तुम्ही सरकीचं प्रमाण कमी करू शकता किंवा सरकी जे काय त्याचं एकदम अगदी थोडंसं प्रमाण असलं तरी तुमच्याकडे चालतं. त्यासोबत कांडी पेंट असेल, सरकी थोडीशी असेल, वाळलेला चारा असेल, हिरवा चारा असेल, म्हणजे सांगायचं काय टोटल जे काय मिक्स चारा आहे तो तुम्हाला त्या आपल्या जनावरांना व्यवस्थितरित्या देता आलं पाहिजे. आणि चाऱ्याचं नियोजन जर व्यवस्थित असेल तर कुठंतरी दुखण्याचं पर्सेंटेज देखील कमी होऊन जातं आणि जो काय भाकड काळ आहे गायांचा तो देखील कमी होऊन जातो आणि गाय वेळेवर माझावर येणं व गाब जाणं या गोष्टी ॲटोमॅटिक होत चालत्या. आणि त्यासोबतच काय असतं ना, एक कुठंतरी स्वच्छतेचा अभाव तुमच्या जरा गोठ्यात असेल, समजा स्वच्छता नाही, गाय पिळल्याच्या नंतर लगेच बसती, तर त्या अस्वच्छतेमुळं गायांना मस्टटीज वगैरे ह्या सडाचे आजार वगैरे बरेचसे या आजारांना सामोरे जावं लागतं. मग तुमचं तिथं नफा वाजा सगळ्या या गोष्टीचा ताळमेळ जरा केला तर डॉक्टरांचा खर्च असेल, चाऱ्याचं नियोजन असेल, पशुखाद्याचा खर्च असेल, हा जो काय मेंटेनन्स वगैरे सगळा हिशोब लावल्याच्या नंतर तुमच्या हातात काही पैसे राहत नाही, सरळ सरळ हिशोब आहे. मग त्यामुळं काम कुठं कुठं करणार आहे, पैसे एकदम छोट्या छोट्या गोष्टीतून तुम्हाला वाचवता येते. काय चाऱ्याचं व्यवस्थापन असेल, डॉक्टरांचा जो काय गोठ्यावरचा व्हिजिट चार्ज असेल किंवा गाय आजारी पडूच न देणे याच्यासाठी काय करता येईल याच्यावर थोडंसं काम करा. गोठ्याची स्वच्छता तेवढी गरजेची आहे. गाय तुमची किती वेळ राहून तर करते, पाणी 24 तास उपलब्ध ते आहे का नाही, चाऱ्याचं प्रमाण कसं किती कसं काढताय तुम्ही किंवा पशुखाद्याचं प्रमाण कसं देताय, या सगळ्या गोष्टीचा बारकाईने विचार करायचा. सगळ्यात महत्त्वाचं माझं ते एक तुम्हाला सल्ला असेल, मी जो काय माझा अनुभव आहे तर तुम्हाला का सांगतो की मी त्यातून आलेलो आहे त्या गोष्टीपासून, मग कुठंतरी एक संकल्पना फिक्स आहे किंवा काहीतरी गोष्टी मी त्यातून शिकलो आहे म्हणून माझा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा माझा उद्देश असतो की जी काही तरुण पिढी व्यवसायात उतरणार आहे दुग्ध व्यवसायात, ती उतरल्याच्या नंतर लगेच ते हातबल होऊ नये यासाठी माझं तुम्हाला थोडंसं मार्गदर्शन राहतं. तर सांगण्याचा उद्देश काय माझा तो व्यवस्थितरित्या समजून घेत चला फक्त. तर महत्त्वाचा विषय असा असतो ना, शेवटी गाय आहे, नैसर्गिक प्रोसेस आहे. जुन्या काळात ज्या काय गाय आहे त्या चरायला सोडल्या जायच्या, तिथं दुःख आजार पण नव्हतं, त्यांचं दुधाची क्वालिटी पण मेंटेन असायची आणि सगळ्याच गोष्टीच्या त्यावेळेस मस्टडीज हा काही विषय नव्हता जुन्या काळात, त्यावेळेस चरायला गाय सोडायचं म्हणजे काय, हा मुक्त संचार पद्धतीत वावरणारा प्राणीच आहे किंवा जे काय आपण जे लक्ष्मी म्हणतो आपण जनावरांना. तर सगळ्यात महत्त्वाचं काय आहे, बंदिस्त गोठ्यापेक्षा माझं तर एक महत्त्वाचा एक सल्ला आहे तुम्हाला की मुक्त गोठ्याचं नियोजन करा. मुक्त गोठा जर असेल तर तुम्हाला तुमच्या जनावरांना 24 तास पाण्याची उपलब्धता तुम्हाला त्यांना देता येईल, चाऱ्याचं नियोजन पण वेळच्या वेळेवर राहील आणि जे काय रवंथ करण्यासाठी 8 ते 10 तासाचा आपण जो काही कालावधी म्हणतोय तो त्यांना परफेक्टरित्या आपल्याला देता येईल. आणि या वेळेत जर जो काही व्यवस्थितरित्या रवंथ होत आहे तर गायांचा आजार पण देखील कमी होणार आहे आणि जो काही स्वच्छता तुमच्या गोठ्यात असेल तर तिची मस्टटीज वगैरे बाकीचे जे काय शरीराचे जे काय आजार आहे ते पण तुमच्या जनावरांना होणार नाही. तर त्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं या ज्या गोष्टी या अगोदर स्वीकारा आणि मग व्यवसायात कुठंतरी पाय ठेवा. आणि त्याचबरोबर जे काय आपण म्हणतो गोचड निर्मूलनाचा हा जो काही विषय येतो त्यासाठी तुमचं जर व्यवस्थित नियोजन असेल तर तेही काही शक्य अशक्य म्हणजे अशक्य अशी काही गोष्ट नाही आहे. सहजरित्या तुम्ही त्या गोष्टी करू शकता, अवघड काहीच नाही आहे का, फक्त तुमचं त्या गोष्टीकडे बारकाईनं लक्ष पाहिजे पाहण्याचं. काय होतं ना, कुठंतरी नवीन पिढी आज व्यवसायात उतरली म्हणजे याचं त्याचं बघून काही गोष्टी करायला जातात, मग त्यांचं कुठंतरी एक नियोजन चुकतं, चाऱ्याचं व्यवस्थापन चुकतं किंवा पशुखाद्याचा खर्च आडमाप होतो, मग त्यांना ते परवडत नाही. मग निराश होऊन परत ते पारठ्या गाया झाल्या की ते लगेच विकण्याचा विचार करणार, मग त्या पारठ्या गायाला किंमत येत नाही, मग तो व्यवसाय कॉलॅप्स होतो. कॉलॅप्स झाल्याच्यानंतर त्या माणसाची मानसिकता त्या व्यवसायाकडे पाहण्याची शून्य होऊन जाते. व्यवसाय कोणताच 12ही महिने नफा देत नसतो आणि 12ही महिने तोटा देत नसतो. चढ उतार हा व्यवसायाचा पायाचे म्हणायला काय अडचण नाही, तो फक्त तुम्हाला समजला पाहिजे आणि ते तुमची एक मानसिकता तयार करता आली पाहिजे की बाबा ठीक आहे, नफा झाला आहे, तोटा झाला आहे, या आजचे दिवस उद्या नाही राहणार, उद्याचे दिवस परवा नाही राहणार, कुठंतरी 19-20 होणारच आहे. फक्त तुम्ही त्याला हाताळता कसं, सगळ्यात महत्त्वाचं ते कौशल्य तुमच्याकडं असणं गरजेचं आहे. तर दुग्ध व्यवसायात मी कुठंतरी थोडंसं सावरलो, 8-9 गाई याचा अनुभव घेत चाललो. अनुभव घेतल्याच नंतर गोठा व्यवस्थापन झालं, मुक्त संचार गोठा केला मी. 90 बाय 60चा माझा गोठा आहे आज. आज दावणी वगैरे सगळं सेटअप आहे. पिण्याच्या पाण्याची दावण थोडीशी वेगळी ठेवलेली आहे आणि 24 तास त्यांना पाणी पिताना याची सोय केलेली आहे. आणि ह्याच्या गोष्टी या अभ्यासातून बरोबर किंवा अनुभवातून बरोबर ऑटोमॅटिक माणूस शिकत चालतो. फक्त हिंमत सोडायची आणि सातत्य तुमच्या व्यवसायात असलं पाहिजे. आज निराश होऊन एखाद्या गोष्टीत अपयश आलं म्हणून आज निराश होऊन तुम्हाला जमणार नाही. त्याच्यासाठी सातत्य ठेवा. ज्या काही गोष्टी तुम्हाला ऑटोमॅटिक आकलन होत चालतील, कोणी काय बोटाला धरून शिकवणार नाही तुम्हाला असं केलं ना असं होतं, हे तुम्ही तुमची डेव्हलपमेंट त्या ठिकाणी करत चाला, सगळ्यात महत्त्वाचं. मग 8-9 गाई झाले, एक 80-90-100 लिटरपर्यंत मी दुधाचा व्यवसाय चालू केला. दुधाचा व्यवसाय व्यवस्थित सेट झाला. त्याच्यानंतर गोचीड निर्मूलनासाठी मग मी कुक्कुटपालनाचा विचार केला. मग कुक्कुटपालनाचा व्यवसाय जो आहे की हळूहळू करता करता तो वाढवला. वाढवल्याच्यानंतर त्या गायच्या कोंबड्या त्या गोठ्यात चरणार, गोचीड निर्मूलनावर ते एक रामबाण उपाय आहे. आणि गावाच्या ठिकाणी तुम्हाला काहीच अडचण नाही. काय होतं आहे माहिती आहे का, कुठंतरी एक स्वच्छता पण राहते आणि जे काही गोठ्यातील शेण वगैरे आहे ते पांगवण्याचं काम ते व्यवस्थितरित्या करता. त्यांचं जे काही पालनपोषण आहे ते तुम्हाला असं विशेष लक्ष देऊन करण्याची गरज पडत नाही. तर कुक्कुटपालन हा देखील त्याला जोडधंदा करायला तुम्हाला काय अडचण नाही. साधारण जे काय शेतकरी आहेत आपल्या मुक्त गोठ्यात त्यांना 10-20 कोंबड्या जरी सोडल्या तर गोचिडाचा पण गोचीड निर्मूलनालाच एक भूमिका तिथं त्यांची संपून जाते, सगळ्यात महत्त्वाची. आणि त्याचबरोबर जे काय आपण जे काय व्यवसायाबाबत पशुखाद्याबाबत म्हणतोय ना, तर आज गंमत अशी झालेली, बऱ्याचशा शेतकऱ्यांची एक चूक कुठं होती माहिती आहे का, दावणीला तुमच्या जर समजा एक 8 ते 10 गाई, 8 ते 10 गाईपैकी जरी तुम्ही एखादी 20 लिटर देणारी, एखादी 15 लिटर देणारी किंवा एखादी 10 लिटर देणारी किंवा एखादी 5-7 लिटर देणारी, मग तुमचं सरळ सरळ काय असतं, एक टोकर सगळ्या गाईंना एक एक जग दोन दोन जग कांडी आणि सरकी भिजवलेली एकत्र करणार, प्रत्येक गाईला एक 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 टोकर ठेवत चालणार. पण तुम्ही हा विचारच नाही करत की 20 लिटरच्या गाईला अजून खाद्याची गरज आहे किंवा 15 लिटरच्या गाईला तुमच्याकडून जास्त खाद्य जातं आहे. हा तिथं तुमचा सरळ सरळ एक भ्रम असतो की पशुखाद्य दिलं म्हणजे त्यांना जेवढं दूध द्यायचं तेवढं. मग आता तुमचा प्रश्न पुढचा असेल किंवा एखाद्या गाईची कॅपॅसिटी कशी काढायची खाद्याची, सुरुवातीला थोडंसं खाद्य टाका, त्याच्यानंतर एखादा जग प्लस करा किंवा एखादा तुम्ही काय जे असेल मागे वापरत असाल तो प्लस करत चाला, प्लस प्लस करत चाला, त्याची दुधाची क्वांटिटी वाढत जाईल. एक वेळ अशी येईल, एक अशी लिमिट बाउंड्री येईल का बा तिथं त्या गाईचं दूध थांबलेलं असेल आणि तुम्ही खाद्य वाढवत असाल, मग त्या ठिकाणी त्या गाईची क्षमता तुम्हाला कळायला पाहिजे का बाबा आपल्या ह्या गाईला एवढंच खाद्य घालणं आपल्याला गरजेचं आहे, किंवा 5 मग असेल किंवा काय ते तुम्ही वापरत असाल जग एक 3 जग असेल असं, तर 15 लिटरची गाय, 20 लिटरची गाय, 7 लिटरची गाय तुमच्या गोठ्याला, 10 लिटरची गाय, मग याचं खाद्याचं प्रमाण तुम्हाला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही का दुग्ध व्यवसायात काय खाद्याचं प्रमाण तुमचं निश्चित नाही. मग या अनिश्चित प्रमाणामुळं काय होतं माहिती आहे का, कुठंतरी पशुखाद्यामागं तुमचा कळत नकळत लॉस आहेच, हे तुम्हाला देखील कळून येत नाही. याचा थोडासा बारकाईने विचार करा. पशुखाद्याचं नियोजन झालं, चाऱ्याचं व्यवस्थापन झालं, गाईंचा रवंथ करण्यासाठी जो काय वेळ आहे तो 8 ते 10 तासाचा कालावधी तुमची गाय बसती का, 40 ते 42 43 वेळेस तुमचे घासाचे जे चावताय का बसल्यावर गाय रवंथ करताना, तेवढ्या वेळेस तुमचं लक्ष असणं गरजेचं आहे. या ज्या छोट्या छोट्या गोष्टी याच्यातून तुम्हाला भरपूर काही शिकायला मिळणार आहे. ह्या गोष्टीतून तुम्ही थोडंसं मनापासून बघत चला. काय होतं आहे माहिती आहे का, कुठंतरी बस चाललं आहे म्हणून चाललं आहे, कुठंतरी दूध देत आहे गाय म्हणून आपण घालतोय डेअरीला. या गोष्टीची जी वारंवारता आहे ठीक आहे, फक्त बारकाईपासून मुळापासून अभ्यास करत चाला तर तुम्हाला सगळ्या गोष्टीचं आकलन व्यवस्थितरित्या होणार आहे. पशुखाद्याचा मी जो आता मुद्दा सांगितलेला तो 90% शेतकरी तिथं चुकत आहे. 20 लिटरच्या गाईला तेवढंच आहे, 15 लिटरच्या गाईला तेवढंच आहे, 5 लिटर गाईला तेवढंच आहे. जर हे नियोजन तुमचं चुकत असेल तर आजच त्याच्यात बदल करा. कुठं तर तुम्हाला हाय या कॅपॅसिटीमध्येच, हाय या दुधामध्येच तुमच्या गोठ्याचं 5 ते 10 लिटर दूध वाढायला आजच मदत होईल. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. जे काय होतं बोलता बोलता माणसाकडून सुरुवातीचा कंटेंट एखाद्या शेवटच्या वेळेस सांगितला जातो, त्याच्यामुळे सगळ्यांना नम्रतेची विनंती आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत चला. सर्व मला काय सांगायचं त्या गोष्टी समजून घेत चला. चारा व्यवस्थापन झालं, पशुखाद्याचं नियोजन झालं, मुक्त संचार गोठा झाला, त्यासोबत तुम्हाला जोडधंदा कुक्कुटपालन हा विषय देखील झाला. आणि हे जे काही व्यवसाय एकदम तुमच्या निगडीत आहे, कळत न कळत तुम्हाला जास्त श्रम करण्याची गरज नाही. खेड्याकडं बऱ्याचशा गोष्टी आता मी आजूबाजूला पाहतोय, जे काही माझे दूध उत्पादक आहेत समजा, तर बऱ्याचशा ठिकाणी गेल्याच्या नंतर बघितलं जातं की दुपारच्या वेळेसही त्यांना वैरण चालूच आहे. तुम्ही वावरात गेलेले, तिथं खुरपलं आहे, तिथं गवत उरलं, आणलं, टाकलं, 10ला वैरण टाकली, 11ला टाकली, 12ला टाकली, 2ला टाकली, 3ला टाकली. म्हणजे काय सांगण्याचा उद्देश काय माझा की रवंथ करण्यासाठी त्या जनावरांना पुरेसा वेळ नाही भेटत. मग तुम्ही किती खाऊ घालता यापेक्षा त्या आपल्या जनावरांना किती पचतं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. आणि ह्या पचलेल्या अन्नाचंच तुम्हाला दुधाचं त्याचंच 19-20 कळणार आहे. आणि जे काय आपण म्हणतोय क्वालिटी दुधाची जी काय गुणवत्ता आहे ही सगळी याच गोष्टीवर ठरलेली आहे. आणि होतं काय माहिती आहे का, हे जे चाऱ्याचं अनियोजन असणं, वेळेचा अभाव असणं, म्हणजे तुम्ही दिवसभर त्यांना खाऊ घालताय तर मग त्यांनी रवंथ किती वेळ केला आहे किंवा आराम किती वेळ केला याचा काउंट तुमच्याकडं नाही आहे. मग सगळ्यात महत्त्वाचं खाण्याच्या 2च वेळा निश्चित करा. आता काही काही ठिकाणी तर नवीन पद्धती आलेल्या आहे की 24 तासातून एकदाच खायला देत आहे. म्हणजे काय, संध्याकाळीच वैरण टाकायची, सकाळी वैरणच टाकायची नाही. गाया उपाशी झाल्याच्यानंतर त्यांची जी तीव्रता आहे खाण्याची संध्याकाळी, जो काय त्यांची लाळ निर्माण होणार आहे अन्नाच्या घासात, ती त्यांच्या पचनात जास्त प्रमाणात मदत होती. तर ती जी मदत झालेली ती दुधासाठी कुठंतरी पूरक आहे आणि दुधाच्या गुणवत्तेसाठी सुद्धा या गोष्टीचा विचार करणं गरजेचं आहे. तर सर्वात महत्त्वाचं मी आत्ता सांगितलं की बाबा चाऱ्याचं नियोजन व्यवस्थित ठेवा, 1 किंवा 2 वेळेचं चाऱ्याचं नियोजन ठेवा, सकाळी 1-1.5 तास, संध्याकाळी 1-1.5 तास असन. आणि चाऱ्याच्या या नियोजन नसण्यामुळं गायांचं रवंथ पुरेपूर होत नाही. मग एखादा सहज शेतकरी मला भेटतो, तो म्हणतो यार आमची एवढी मोठी गाय आहे, व्यवस्थित आहे, काळी बांडी आहे, सगळं आहे, आम्ही खायला पण भरपूर घालतो, पण मग दुधाचं प्रमाण तिचं तेवढं नाही, 20 लिटर द्यायला पाहिजे नाही, 12 लिटर देते, 10 लिटर देते. मग या गोष्टीचा थोडासा त्याच्यावरती अभ्यास करा, जेणेकरून तुम्हाला त्या ठिकाणी त्या गोष्टीची मदत होईल. आणि त्याचबरोबर महत्त्वाचा विषय असा की बाबा ठीक आहे, चाऱ्याचं नियोजन झालं, तुम्ही व्यवस्थितरित्या सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या, पशुखाद्याचं झालं आहे, मग कुठंतरी त्यांचा व्यायाम होणं बी गरजेचं आहे. तुमच्याकडे मोकळा गोठा आहे, उगा मुक्त गोठा नावाला करायचा आहे म्हणून करू नका, थोडासा स्पेस पण पाहिजे का जेणेकरून त्यांना पळावं वाटलं तर पळता आलं पाहिजे, आराम करावं वाटलं तर आराम करता आला पाहिजे, थोडासा वेळ त्यांच्या स्वतःच्या स्वास्थ्यासाठी त्यांना देता आला पाहिजे, सगळ्यात महत्त्वाचं. मग मुक्त गोठ्यातील फायद्याचा हा जो काही विषय म्हणतो आपण तो एक नंबर आहे. कुठंतरी सावलीला एखादं झाड वगैरे तुमच्या गोठ्यात असणं गरजेचं आहे. आता काय असतं ना, प्रत्येक गाईची टक्केवारी सारखी नाही. टक्केवारी सारखी नाही म्हणजे काय, एखाद्या गाईला सकाळी 9 वाजता ऊन लागतं, एखाद्या गाईला 11 वाजता लागतं, एखाद्या गाईला 12 वाजता लागतं. मग आता ज्या गाईला 10 वाजता ऊन लागली ती अगोदर सावलीत जाऊन बसणार. आता एखाद्याकडे ज्यांच्याकडं ज्या शेतकऱ्यांकडे मुक्त गोठे त्यांनी जाऊन बघा, एक थोडंसं ऑब्झर्वेशन करा, थोडासा वेळात वेळ काढून. एखादी गाय तुमची लवकर सावलीला पळती का, का त्या झाडाखाली बसती का, का तिची टक्केवारी जास्ती, तिला तो ते काय 37, 38, 40 डिग्री सेल्सिअस तापमान आहे, जे काय आता जे काय तापमान असणार आहे आजूबाजू, तर ते तापमान तिला जोपर्यंत सहन होतं तोपर्यंत ती त्या सकाळच्या कोवळ्या तापमानाला थांबती. पण एखादी टक्केवारी काय ती धापे टाकायला लागल्याच नंतर ती लगेच ऑटोमॅटिक त्या सावलीत जाऊन बसणार आहे. मग तुमच्या गोट्यात एखादं शेड किंवा एखादं झाड वगैरे सुरुवातीच्या बांधकामाच्या वेळेस किंवा सुरुवात करता वेळेसच झाडाचा विचार करा का एखादं झाड किंवा शेड तिथं असणं गरजेचं आहे, जेणेकरून ज्या जनावरांना तुमच्या सावली पाहिजे ते सावलीत बसतील, ज्यांना ऊन खायचं आहे समजा किंवा उन्हात बसायची इच्छा झालेली ते तिथं बसतील. म्हणजे काय होतं, त्यांच्या मनाचाही थोडासा विचार करा. स्ट्रेस नावाची त्यांच्याकडे गोष्ट नसली पाहिजे. काय होतं आहे आता बऱ्याच ठिकाणी स्ट्रेसचा विषय निघाला म्हणून सांगतो, बऱ्याचशा ठिकाणी स्टँडर्ड पद्धतीनं कोबा केला जातो जनावरांखाली, आणि कोब्यावरती सगळ्यात महत्त्वाचं गोष्ट काय, रबर मॅट टाकत चला आठवणीनं. आणि रबर मॅट न टाकल्यामुळं काय होतं, तोटे कोणाची गायांचे जे काय आपण जे काय म्हणतो खुरं आहे त्याच्यावरनं सटाकतात गोठा ओला असल्यावर. मग गोठा ओला असल्यास नंतर त्या ज्या सरकताय तर त्या कुठंतरी त्या उभा राहताना त्या गाया त्या स्ट्रेसमध्येच असतात. आता गायांचं म्हणण्यापेक्षा तुम्हीही विचार करा, एखादी फरची आहे, मऊ फरची एकदम स्मूथ, आणि त्याच्यावरती पाणी सांडलेलं आहे, तुम्हाला तिथून जायचं आहे, काय तुम्हाला त्या फरचीवरून जायचं, त्या ठिकाणी तुमच्या मनात येणार आहे आपण पडू, तुम्ही हळू जाणार त्या ठिकाणी, तुमचा चालण्याचा वेग अगदी कमी राहणार आहे. कुठं तर तुमच्या मनाला मानसिकतेला एक स्ट्रेस असणार त्या संदर्भात. तर हा स्ट्रेस तसाच जो काय म्हणतो आपण स्ट्रेस, तो जनावरांना देखील असतो. भावना प्रत्येक सजीवाला आहे पृथ्वी भूतालावर, त्याच्यामुळे त्यांचा देखील त्या पद्धतीनं भावनेच्या पद्धतीने थोडासा विचार करा. गोठा तुमचा निसारडा नको. गच्ची करताना तुम्ही तिरकी करताय का का पाणी त्याच्यावर थांबता कामा नये, जनावरांची जे काय शेण वगैरे त्याच्यावर थांबता कामा नये. STBने पाणी मारलं म्हणजे तुमची संकल्पना आहे सोपं जातं आहे, लगेच मागच्या साईडनं एक नाली काढलेली गोठ्यात तुमच्या मग ते जातं आहे. या सगळ्या गोष्टी ठीक आहे, करा, चांगली गोष्ट आहे, पण त्याच्यासोबत तुमचा गच्चीवरती रबर मॅट कंपल्सरी असू द्या, जेणेकरून जनावर तुमचं जे काय ते स्ट्रेसमध्ये त्या ठिकाणी उभं नाही राहणार. तरी आजच्या व्हिडिओसाठी आपण इथं थांबू, बाकीचा जो काही विषय तो पुढल्या व्हिडिओत बघू. वेळेअभावी आपण आज हा व्हिडिओ इथपर्यंतच घेऊ. याच्यानंतर एक दोन कंटेंटमध्ये जे काय होईल दुग्ध व्यवसायाबद्दल बारकावे मी तुम्हाला सांगण्याचा माझा प्रयत्न असेल. तरी धन्यवाद परत एकदा सर्वांना, शेवटपर्यंत तुम्ही व्हिडिओ बघत असता आणि जे काही सबस्क्रायबर नवीन आले त्यांनी बेल आयकॉनवरती क्लिक करा. व्हिडिओ आवडल्यास नक्की कमेंट वगैरे आणि शेअर करत चला, म्हणजे जेणेकरून कोणाला न कोणाला याचा फायदा होईल. धन्यवाद परत एकदा सर्वांना. शुभ सकाळ. जय हिंद, जय महाराष्ट्र.